मतदारसंघातील जनतेला 5 वर्ष वाऱ्यावर सोडण्याचे काम केले. मोठ्याचं आणि पैसेवाल्याचं पोरगं असल्यामुळे त्यांना गोरगरीब जनतेची आठवण कशी येणार? 5 वर्ष कुठे फिरले कोणालाच माहीत नाही. आता निलेश लंके यांनी त्यांच्या नाकात दम आणला असल्याने निलेश लंके यांना पालकमंत्र्यांनी गेल्या काही दिवसापासून खूप त्रास दिला असे असले तरी सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये लंके यांनी घर निर्माण केले असून प्रत्येक ठिकाणी निलेश लंके पोहोचल्यानंतर त्यांना खांद्यावर उचलून घेत त्यांचे जंगी स्वागत ठिकठिकाणी केले जात आहे. काहींनी साखर आणि डाळ वाटून पुन्हा लोकात जाण्याचा प्रयत्न केला, मात्र साखर आणि डाळीच्या जीवावर मत मागणार असतील तर यांनी दिलेली साखर चौकात आणून रिचून द्या, अशा शब्दात राज्याचे माजी महसूल मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी पालकमंत्री विखे पाटील आणि खासदार सुजय विखे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव या ठिकाणी गुरुवारी रात्री 9 वाजता थोरात यांची जाहीर सभा वृद्धेश्वर चौकात पार पडली. सायंकाळी 6 वाजता सुरू होणारी ही सभा रात्री 9 वाजता सुरू झाली. यावेळी मोठ्या संख्येने या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रतापराव ढाकणे यांच्यासह शरदचंद्र पवार राष्ट्रवादी गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट, काँग्रेस पक्ष, आपचे पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तिसगाव येथील झालेली सभा रेकॉर्ड ब्रेक ठरली. चौकातच सभेचे आयोजन करण्यात आल्यामुळे या ठिकाणी काही वेळ वाहतूक कोंडी देखील झाली. सुमारे 3 तासाने उशिरा सुरू झालेल्या या सभेला लोकांचा मात्र मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी पंकज मगर, अमोल गारुडकर, शेरखान शेख, आनंद लवांडे, इम्रान सय्यद, आशिष ससाने, गणेश भोसले यांनी सुमारे 500 मोटरसायकलच्या रॅलीद्वारे आमदार निलेश लंके यांचे नगर पाथर्डी रोडवर तिसगावमध्ये स्वागत केले. यावेळी करंजी येथील भाजपसोबत राहिलेल्या शेकडो कार्यकर्त्यांनी तिसगाव येथील सभेप्रसंगी मोठे शक्तीप्रदर्शन करत शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या तरुणांचे आमदार लंके यांनी स्वागत करत तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश सचिव विद्याताई गाडे, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष योगिता राजळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रफिक शेख, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष नासिर शेख, राष्ट्रवादीच्या महिला तालुका उपाध्यक्ष शबाना शेख, ज्येष्ठ नेते बाळासाहेब ताठे, शिवशंकर राजळे, बंडू पाटील बोरुडे, आपचे सुभाष केकान, चेअरमन बाळासाहेब लवांडे, पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, सरपंच मुनिफा शेख, इलियास शेख, सुनील पुंड, नितीन लवांडे, सतीश साळवे, DPIचे जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट, सुधाकर शेरकर, संदीप राजळे, शरद बडे, उपसरपंच सुनील अकोलकर, गणेश अकोलकर, राजेंद्र क्षेत्रे, भाऊसाहेब क्षेत्रे, युवा नेते राज कराळे, तन्वीर शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
प्रश्न विचारला जायचा त्यावेळेस निलेश लंके यांचंच नाव घेतलं जायचं.
आणि त्याचा परिणाम झाला की सरकार बदलल्यानंतर निलेश लंके यांना सुद्धा पालकमंत्री, महसूल मंत्री यांनी खूप त्रास द्यायला सुरुवात केला, जिथं तिथं अडचणी आणायला सुरुवात केली. परंतु त्या सगळ्यातून तावून सुलाखून निघालेलं कोण असेल तर निलेश लंके हे तुम्हाला या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेन. उमेदवार पुढचे आहेत. 5 वर्ष तुम्ही खासदारकीचे त्यांचे पाहिले. 5 वर्षामध्ये नेमकं काम काय केलं, किती फिरले, किती आले, किती वेळेस गेले, नेमके प्रश्न कोणते सोडवले असं जर विचारलं तर कोणते प्रश्न सोडवण्याचं काम केलं नाही. मोठ्याचं पोरग आहे, पैसे भरपूर आहे, सत्तेची ताकद आहे आणि म्हणून आता खासदार व्हायचं याच्यापेक्षा कोणतीही गुणवत्ता दुसरी नाही, ही वस्तुस्थिती आहे. 2 उमेदवार तुमच्या पुढे आहेत. एकाजवळ खूप पैसा आहे, धनसंपत्ती आहे, सत्ता आहे आणि दुसरा आहे की सर्वसामान्य कुटुंबातला आहे पण कर्तृत्ववान पोरगा आहे. तुम्ही मतदान कोणाला करणार असा प्रश्न विचारील तर तुम्हाला साध्या कुटुंबातून आलेल्या कर्तृत्ववान मुलाला मतदान केलं पाहिजे असा आग्रह माझा सदा तुम्हाला राहील. असं आहे की गरिबाच्या पोराला ही संधी मिळणं सोपं नसतं, पण त्यांनी ती मिळवलेली आहे, कर्तृत्व तसं दाखवलेलं आहे. आता काही मंडळी म्हणते साखर वाटली आम्ही, काही लोकांना तर खासदार साखर वाटताना दिसले, त्याच्या अगोदर दिसलेच नव्हते. परत साखर वाटल्यानंतर म्हणा जेव्हा तुम्ही वेगळेच तुमचं वातावरण निर्माण झालं त्यावेळेस म्हणायला लागले काय साखर वाटली गरज आम्ही साखर वाटली पण यांची शेपटं वागते, म्हणजे लोकांची शेपटं वागते असं बोलायला लागलं पाठीमागून. असं जर बोलायला लागलं असं तर एक दिवस ती साखर शिल्लक असेल ना चौकात होतायचा कार्यक्रम तुम्हाला करावा लागेल, एवढं तुम्हाला सांगतो. 5 वर्ष काही नाही, कुठं दिसलं नाही, कोणतं काम केलं नाही आणि त्या साखरेपोटी मतं मागायला निघालेले तुम्ही, ही वस्तुस्थिती आहे. आणि तीनही फेजमध्ये एक चित्र स्पष्टपणे दिसतंय का लोक आता महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत, भक्कमपणे उभे आहेत. 10 वर्षाची वाटचाल भाजपची आणि नरेंद्र मोदी यांची पाहिली, फसून सत्ता घेतली. 15 लाख टाकू तुमच्या याला, 2 कोटी नोकऱ्या देऊ, स्वस्ताही आणू, शेतकऱ्याचे उत्पन्न डबल करून टाकू, जे तोंडाला येईल ते बोलत राहिले. परंतु 10 वर्षाच्या कालखंडामध्ये एखादी तरी जे आश्वासन दिलं होतं एक तरी पूर्ण केलं का असा प्रश्न तुम्हाला तुमच्या मनाला विचारला पाहिजे की काय केलं पोरांच्या नोकऱ्यांकरता, कोणत्या मुलाला नोकरी मिळाली? नोकरी करता काही केलेलं नाही. आता पंतप्रधान येऊन जातात पण नोकरीवर एक शब्द बोलत नाही की मुलांच्या नोकऱ्या करता मी असं केलेलं आहे.
ही निवडणूक एका बाजूला धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळत आहे. एका बाजूला अहंकार आणि दुसऱ्या बाजूला स्वाभिमान ही अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तुम्हाला मित्रांनो मी एक सांगू इच्छितो, माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याची ओळख म्हणजे काम करणारा माणूस म्हणून ओळख आहे. काम करणारा माणूस म्हणून ओळख आहे यांची ओळख. आणि ते माझ्या व्यक्तिगत टीका टिप्पणी करतात. त्यांनी आज निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण कुठलाही विकासाचा मुद्दा नाही, कुठलाच विकासाचा मुद्दा नाही. मग आता काय, निलेश लंके गुंडगिरी करतो, निलेश लंकेला इंग्रजी येते का? अरे काम करणारा माणूस आहे, रिझल्ट देणारा माणूस आहे. तुम्ही तर सांगता आम्ही 50-60 वर्षापासून आम्ही आमच्या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व आहे. काय केलं 50-60 वर्षात सांगा ना. एखादं तरी शासकीय मेडिकल कॉलेज आणता आलं, शासकीय शिक्षण संस्था उभ्या करता आल्या? सांगायला बसला आणि प्रशासनाला सांगितलंय मला माहित नाही, रस्त्याचं काम चालू झाल्याशिवाय मी उठणार नाही. कलेक्टरच्या दारात आम्ही बसलो. एवढा त्या प्रशासनावर दबाव, प्रशासनावर एवढा दबाव, कलेक्टरच्या दारात एक आमदार बसलेला असताना कलेक्टर भेटायला सुद्धा नाही आला. अरे पण बसणारे पण किती हट्टी होते, त्यांना माहित होतं उठलं तर जमणार नाही. आम्ही सांगितलं आम्ही उठणारच नाही, रस्त्याचं काम चालू करा. जेव्हा रस्त्याचं काम चालू झालं आणि तेव्हा उठलो आम्ही, बरोबर आहे ना? आणि त्याचं श्रेय घ्यायला दादा शिवशंकर दादा लगेच दुसऱ्या दिवशी काही ड्रामा डबे घेऊन कुठं झाडाखाली जेवायला बसले होते. अरे झाडाखाली रोडवर जेवायला आम्हीच बसू जाणं. अरे हेलिकॉप्टरवाले कधी झाडाखाली जेवत नाही. हे कुणी कोणाचं काम करू शकत नाही ना. निलेश लंके रोडवर पण बसू शकतो, ट्रॅफिक काढू शकतो, काही काम करू शकतो, तुम्हाला जमणार नाही. फुकाटचं श्रेय घ्यायची सवय, त्यांना वाटलं जमलं तर जमलं. त्या नवरात्र उत्सवात मी बोर्ड पाहिलं एक ठिकाणी, या रस्त्यासाठी विशेष प्रयत्न केले म्हणून रस्ता पूर्ण झाला. म्हणलं किती खोटारडे लोक आहेत ते. अरे या इथं सुद्धा काहीतरी 192चा का 95चा काही विषय आहे का? गट नंबर 200 200 ए का देतो. आणि निलेश लंकेचं वाक्य माहित आहे, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो ना तेच बोलतो. तुमच्या काय कोणच्या घराला हात लावा, याला मी तिथं ढाल म्हणून तुमची राहीन ढाल म्हणून. आणि कोणाच्या दारात जाऊ नका. आता कुणीतरी येऊन सांगन तुम्हाला आम्ही करतो हे करतो. अरे तुम्ही तर भुंगा लावला आमच्या लोकांच्या मागे. हा नाही तुमचा तो सुद्धा प्रश्न निश्चित सोडवला जाईल. महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, आदरणीय थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि वांबोरी चारीचं पाणी आलं की नाही तुम्हाला?
उमेदवार आपल्या समोर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार 5 वर्षे या मतदारसंघाचे खासदार होते. 5 वर्षामध्ये आम्ही आता जेव्हा या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गावोगावी गेलो त्यावेळेस प्रश्न ग्रामस्थांना आम्ही विचारला की बाबा खासदार तुमच्या गावामध्ये किती वेळा आले आणि किती निधी दिला, तर जवळपास बहुतांश गावाने आम्हाला सांगितलं की बाबा खासदार आमच्या गावामध्ये आलेच नाहीत. आपला खासदार जेव्हा इथून या 20 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करून दिल्लीला जातो त्यावेळी संसदेमध्ये आपले प्रश्न, आपल्या भावना, आपल्या अडचणी या तिथं सरकार समोर मांडण्याकरता आपण या ठिकाणी खरं खासदार निवडून देत असतो. पण जर आपला उमेदवार या ठिकाणी खासदार जर या 5 वर्षामध्ये आपल्याकडे जर फिरकलेच नाही, आपले दुःख काय आहेत, आपले प्रश्न काय आहेत, आपल्या वेदना काय आहेत, हे आपल्यामध्ये जर माणूस आलाच नाही तर त्याला आपले वेदना, आपले प्रश्न कळणार कसे? आणि मग दिल्लीला जाऊन भले इंग्लिशमध्ये बोलू नाही तर फ्रेंचमध्ये बोलू, पण आपले प्रश्नच माहीत नसतील तर तो माणूस नेमकं तिथं मांडणार तरी काय? आणि या उलट पारनेर विधानसभा मतदारसंघाचं ज्यांनी 4.5 वर्ष प्रतिनिधित्व केलं असे निलेश लंके साहेब हे सातत्यानं जनसामान्यामध्ये असतात. जनसामान्यांच्या वेदना या आपल्या स्वतःच्या वेदना आहेत, या भावनेतनं काम करणारा आपला उमेदवार आहे.
आज तिसगावमध्ये लंके साहेबांचे प्रचारार्थ एक मोठी सभा झाली. कारण हे सभा होण्याचे कारण मागं लंके साहेबांची संवाद यात्रा होती, परंतु विरोधकांनी मुद्दामून एक असा खोटा आरोप केला की इथं लंके साहेबांची मोठी सभा होती आणि लोक इथून न होता लंके साहेब इथून निघून गेले. परंतु तसं आमचं तेव्हा सभेचं नियोजन नव्हतं, परंतु ह्यावेळेस आम्ही त्यांना दाखवून दिलं या तिसगावमध्ये आणि या परिसरामध्ये लंके साहेबांच्या पाठीमागं किती जनता आहे आणि हे दाखवून नंतर आम्ही त्यांना मतातून दाखवून देऊ का ह्या परिसर आणि तिसगावमध्ये जास्तीत जास्त किती मतदान होईल हे या विरोधकांनी पाहावा आणि नंतरच आम्हाला सांगावं का तुम्ही कोणत्या पद्धतीने कार्यक्रम राबविला, काय केलं. हे तुम्ही जर चुकीचं मार्गाने मागं सांगितलं त्याचं हा तुम्हाला फळ तुम्हाला इलेक्शनच्या दिवशी मतदानाच्या दिवशी दिसणारच आहे आणि त्या मतदानाच्या पेटीमध्ये सुद्धा काउंटिंगच्या दिवशीसुद्धा हे सगळं दिसणार आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही हा <clears throat> गावामध्ये तिसगावमध्ये आणि परिसरामध्ये सुद्धा लंके साहेबाला 70 ते 80% पर्यंत मतदान मिळून त्यांना बहुमताने त्यांना इथून निवडून देऊ अशी मी सर्व परिसराच्या आणि तिसगावच्या वतीने ग्वाही देतो.
आज जी तिसगावमध्ये रेकॉर्ड ब्रेक सभा झाली, याच्या अगोदर अशी सभा कधी झाली नाही. बाळासाहेब थोरात साहेब या त्या ठिकाणी उपस्थित होते, प्रताप काका ढाकणे होते, आमदार तनपुरे साहेब होते आणि त्याच्यानंतर लंके साहेब तर उमेदवार होतेच. आणि इतकी प्रचंड गर्दी झाली की तिसगावच्या इतिहासात ही सभा कायमस्वरूपी लोकांच्या लक्षात राहील. आणि याच्यावरून असा विश्वास वाटतो की लंके साहेब हे तिसगावमध्ये 100% 80% निश्चित मताधिक्य घेतील आणि तिसगावकर दाखवतील की आम्ही लंके साहेबाच्या किती पाठीशी आहोत. आणि अशा पद्धतीने याच्यानंतर एवढी सभा तिसगावात होणे शक्य नाही. फार मोठी रॅली निघाली, 1000 मोटरसायकल त्या रॅलीत होत्या. लोकांना पण त्यांच्यावर JCBने पुष्पवृष्टी करण्यात आली आणि त्यानंतर DJ वाजवत त्यांना तिसगावच्या शिवापासून तर गावापर्यंत वाजत आणलं. आणि अशा पद्धतीने लंके साहेबांनी सुद्धा तिसगाववाल्यांचं कौतुक केलं, थोरात साहेबांनी सुद्धा तिसगाववाल्यांचं कौतुक केलं की एवढी मोठी सभा खरोखर तिसगावसारख्या ठिकाणी होऊ शकते, एवढं मोठं पब्लिक, एवढी मोठी जनसंख्या या ठिकाणी जमा होऊ शकते, याचा त्यांना अनुभव आला आणि त्यांनी खरोखर तिसगाववाल्यांचे आभार मानले. आणि आम्ही 180% मतदान या तिसगावातून निश्चित त्यांना देऊ, एवढी मी ग्वाही देतो.